हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपण बघताय की आताच हा जो परवाचा जो सर्वे नंबर कोंढवा कोरेगाव पार्क सर्वे नंबर 88 याचा जो महारवतनाचा प्रश्न आहे, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याचे जे स्वतः वतनदार आहेत ते परेशजी गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सदस्य म्हणून मी स्वतः चंद्रशेखर जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. इतर सर्व सदस्य अतुलजी गायकवाड असतील, ॲडव्होकेट पंकजी जावळे असतील, हे सर्व सदस्य आज आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे, आपण या वृत्तवाहिनी या बातम्यामध्ये आपण सतत गेल्या 2 दिवसापासून आपण बघतोय की हे प्रकरण चालू आहे. तर या संदर्भामध्ये आपण बघतोय की पुणे शहरामध्ये गेल्या 2 आठवड्यापासून जमिनीची बरीच प्रकरणं बाहेर निघतात. आताच एक समाजाचं प्रकरण निघलं त्या आश्रमाचं आणि दिवाचं. तर त्या संदर्भामध्ये जैन समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरला आणि त्यांना न्याय मिळाला. या उद्देशाने आम्ही महार वतन अधिकार परिषद आहे, ही परिषद गेल्या 2004 पासून या महारवतनावरती काम करत आहे. हे काम करत असताना बरेचसे आंदोलन या ठिकाणी आम्ही केले, मोर्चे केले. त्याचप्रमाणे ठळक म्हणजे पुणे टू मुंबई पायी लॉंग मार्च आम्ही महार परिषदेच्या वतीने या ठिकाणी काढला की जेणेकरून या प्रशासनाला याची जाण झाली पाहिजे की पुणे शहरातील बऱ्याच जमिनी आहेत त्याच्यावरती गेल्या 50 वर्षापासून अन्याय होतो. एकीकडे सरकार हे महारवतन जमीन भोगवतदार 2 मधून 1 मध्ये आणण्यासाठी 50% नजराणा भरावा याची सक्ती करते, तर दुसरीकडे आपण बघताय की या सर्वे नंबर 88 मुंढवा कोरेगाव पार्क जागेसारख्या जागेचे हस्तांतरण होताना अवघ्या 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती खरेदी खत करून जवळपास 21 कोटीचा जो खरेदी खतचा जे काही धरणा असेल तो डुबून या ठिकाणी या गायकवाड परिवार, महार वतनदार गायकवाड आहे, मूळ वतनदार आहे, यांना कुठेही विचारात न घेता परस्पर एका एजंटच्या संमतीने हा व्यवहार होतो आणि ही जमीन परस्पर एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या नावावर होते. हा खरं प्रश्नचिन्ह निर्माण होण्याचा प्रश्न आहे. अशा होत असताना आमच्या मनामध्ये अनेक प्रश्न येतात की हे गोरगरीब जे महार वतनदार आहेत ते खरंच खूप कष्टाने या ठिकाणी करतात. आपण बघताय की आता बाबा तुम्हाला दाखवतील की त्यांनी 2006 पासून ते आज तागायत जो त्यांचा चेक बाउन्स झालाय तो त्यांनी जपून ठेवलाय. असे आमचे बरेच छोटे छोटे वतनदार आहेत, ते आज नुसते कागदपत्र घेऊन फिरतात आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती अन्याय होते. असे बरेच प्रकरणं पुणे शहरामध्ये पेंडिंग आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं प्रकरण आपण बघतोय की सर्वे नंबर 88 गायकवाड या परिवाराचा आहे. पण या ठिकाणी मी एक आपल्याला सांगू इच्छितो की कुठलाही मोठा प्रयोग करायच्या आधी एक लिटमस टेस्ट या ठिकाणी होते. म्हणजे कुठलाही मोठा प्रयोग आपण करतो तो बघतो की छोटा प्रयोग सक्सेस होतो का नाही. तर या ठिकाणी आपल्या सगळ्या पत्रकारांना अगदी जाणीवपूर्वक मला खबरदारीने सांगायचं की याचा लिटमस टेस्ट ही खऱ्या अर्थाने 2007लाच झालेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी आज घेऊन आलो आपल्याकडं की आपल्या पुणे स्टेशन लगत सर्वे नंबर 100 आणि 101 मध्ये राजा बहादूर मिल ही जमीन आहे. त्याचा पहिला व्यवहार हा त्याचा जो पहिला व्यवहाराचा सातबारा आहे हा सातबारा प्रत्येक इथल्या पत्रकाराला मिळेल. 2007 आणि 2001 मध्ये वरती आहे. मूळ याच्यामध्ये वतनदार 1950च्या आधीपासून जावळे कुटुंबीय वतनदार आहे आणि याच्यामध्ये कुठलाही सेम म्हणजे गायकवाड फॅमिलींची आत्ताच्या आधी एक लिटमस टेस्ट 2001 मध्ये झाली आहे आणि हा सबळ पुरावा आपल्या समोर देतो. हा सातबारा सगळ्यांनी बघावा. 2001 पासून ते 2007 पर्यंत या सातबाऱ्यावरती सेम अशाच प्रकारे नोंदणी झाल्या. याच्या वेळोवेळी आम्ही या जिल्हाधिकारी असो, तहसीलदार असो, या सगळ्यांना वेळोवेळी आम्ही याची सूचना दिली होती. याचे लेखी अर्ज आम्ही केले होते, पण याची पुढे दखल घेण्यात आल्या नाही. आणि आता या लेटेस्ट म्हणजे 2025 मध्ये या लिटमस टेस्ट सक्सेस झाली म्हणून 2025 मध्ये हा मोठा व्यवहार या ठिकाणी करण्यात आला. या सात बारावर देखील अशाच प्रकारे मोठी माणसं याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. याच्यामध्ये महारवतनाची मूळ भाडेतत्वावरती सेम जमीन ज्या पद्धतीने गायकवाड घराण्याची जमीन होती त्याचप्रमाणे जावळे कुटुंबियांची ही जमीन होती. ही भाडेपट्ट्यावरती जमीन आहे. याचा रितसर भाडेपट्टा हा इंग्रज सरकार मध्यस्थी असताना रितसर भाडेपट्टा या ठिकाणी होता, तो इग्नोर करून या ठिकाणी जे राजा बहादूर मिलचे संलग्न लोक आहेत त्यांनी परस्पर परस्पर ही जागा ब्रह्मा बजाज जे आत्ताचं आपण लिव्हिंग मेरिडियन हॉटेल बघताय त्याला 2001 साली सेम खरेदी खतावरती विकण्यात आली. आणि त्याच्यानंतर त्यातला दुसरा जो टापू आहे तो माणिकचंद धारीवाल, जी आता साई चेंबर म्हणून तिथं तुम्हाला जी इमारत दिसतीये ती इमारत देखील सेम म्हणजे याच क्रायटेरियावर याच बोगस खरेदी खतावर मी पुन्हा एकदा जाणीवपूर्वक आपल्या सर्व पत्रकार बांधवांना याची आठवण करून देतो की सेम याच खरेदी खतावरती याच अजेंड्याच्या आधारे या दोन्ही प्रॉपर्टी जे महारत्नाच्या प्रॉपर्टी आहेत, एक म्हणजे जी धारीवाल ब्रह्मा बजाज जे अगरवाल आहेत त्यांना देण्यात आली आणि दुसरी म्हणजे धारीवाल या कुटुंबाला ही सेम जागा महारत्नाची जागा कुठलाही नजराणा न भरता आणि सेम बोगस खरेदी खताच्या आधारे 2001 पासून विकण्यात आली. आणि आज तागायत आपण बघतो की एक आमचं एक सुदैव म्हणता येईल की त्याच्या कुठेतरी एक होतं आणि हे प्रकरण गायकवाड जे घराणे ज्याचं प्रकरण आलं तर याचा मूळ पाया हा 2001 पासून करण्यात आला. अशा अनेक प्रकरणं या ठिकाणी आपल्या समोर येतील. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करतो की ह्या जो प्रकार चालू आहे ना पुणे शहरामध्ये, अनेक याच्यामध्ये महारवतन हा मूळ महारांना मिळालेला एक इनाम जमिनी आहे, अशा अनेक जमिनी आहेत आणि सरकारने हा असा एकमेव असं महारवतन आहे की पूर्ण भारतामध्ये कोणालाच नजराणा आता लागू नाहीये. इंग्रजांच्या काळातला 50% नजराणा हा अजूनपर्यंत महाराणा लागू आहे. आणि देखो, हा नजराणा न भरता हे भांडवलदार वर्ग आणि यांना राजकीय सपोर्ट हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हे परस्पर बऱ्याच मोठ्या जमिनी ह्या मूळ वतनदार जे महार वतनदार आहेत यांना विचारात न घेता या विचारांना एक एजंटचा सुळसुळाट आपण जे म्हणतो ना, हे जे मधले लोक आहेत ना एजंट, हे एजंट लिटरली या पुणे शहरामध्ये फाईल घेऊन फिरतात आणि ह्या त्यांच्या या स्वार्थापोटी ह्या गोरगरीब जनतेवरती महारांवरती अन्याय होतो आणि एक एजंट मोठ्या भांडवलदाराला घेऊन त्याच्यामध्ये या जे प्रशासन आहे पुणे जिल्ह्यातलं असेल, जिल्हाधिकारी असेल, याच्या प्रशासनाशी मदत घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये या जमिनीचं हस्तांतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि मला एक जाणीवपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगायचं की याचा मूळ पाया म्हणजे याचा लिटमस टेस्टरचा मूळ पाया जर तुम्ही रवला असेल तर प्रत्येकाने बघा, याच्या सातबाऱ्यावरती आपण जा, याचा पूर्ण अभ्यास तत्कालीन जे काही कलेक्टर असतील, कारण आपण काय करतो हे प्रकरण मिटवण्यासाठी
माईक खाली ठेवून बोला.
प्रकरण या ठिकाणी आपण हे प्रकरण मिटवण्यासाठी काय करतो की छोट्या मोठ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करतो, पण याच्यामध्ये मूळ जे आहे, कारण कुठलाही निर्णय किंवा कुठलाही हे असेल ते वरच्या अधिकारी आणि टॉप लोकांशिवाय खाली होत नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्नचिन्ह आहे की छोट्या अधिकाऱ्यांवरती याचं कारवाई करून चालणार नाही. या संदर्भामध्ये उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. ज्याप्रमाणे प्रथम प्राधान्य आमच्या या गायकवाड जे आहेत सर्वे नंबर 88 यांच्या प्रकरणाला उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. याच्यानंतर पुणे शहरातील इतर जे महार वतन आहेत, जसं राजा बहादूर मिल असेल, जसं एरोडातली असेल, पाठोपाठ अशा मोठ्या जाग्यांची चौकशी झाली पाहिजे की जेणेकरून हे जे रॅकेट पुणे शहरामध्ये हे आपल्या सगळ्यांना दिसून येईल आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी जे मोठे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, आपण छोट्या अधिकाऱ्यांना पकडून फायदा नाहीये, कारण आम्ही बघतो की वर्ण हा कुठेतरी आदेश येतो आणि याच्या आदेशाचं पालन हे खाली केलं जातं. त्याच्यामुळं आम्ही सर्व महार वतनदार या गायकवाड फॅमिलीच्या.
गायकवाड परिवाराचं जे खरेदी खत आहे ते परस्पर रद्द झालं पाहिजे. त्याचप्रमाणे इतर ज्या जागा आहेत त्याची रीतसर चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यानंतर मला प्रश्न असा पडतो की ते अशा कंपनीला विकल्या जातं की ज्या कंपनीचा इनिशियल इन्व्हेस्टमेंट जी 1 लाखाची होती आणि 300 कोटीच्या या ठिकाणी जो महसूल भरला जातो तो सर्वसामान्य जनता, म्हणून आम्हाला प्रश्न आहे की हे 300 रुपये आले कुठे, 300 कोटी रुपये आले कुठून, म्हणजे एवढा काय चमत्कार झाला, एवढ्या या एखाद्या नेत्याच्या मुलाच्या 30-35 वयामध्ये त्याचा एवढा टर्नओव्हर कशा पद्धतीने झाला. आणि हा जो अन्याय आहे हा महार वतन अशा गोरगरीब जनतेवरतीच का, हा प्रश्न याच्यामध्ये आम्हाला निर्माण होतो. पण आम्ही इथून थांबणार नाही आहोत. तर आमची जी महार वतन परिषद आहे त्याच्या माध्यमातून आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये निदर्शने आणि मोर्चा हा पूर्ण समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे. जोपर्यंत या गायकवाड कुटुंबियांना त्याचप्रमाणे इतर सर्व महार वतनदार आहेत यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहील. त्याच्यामध्ये मी माझं बोलणं इथपर्यंत थांबवतो. सर्वांना जय भीम. यानंतर मी या गायकवाड जे सर्वे नंबर 88 आहे ते गायकवाड कुटुंबियातील परेशजी गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी काही पुरावे आणि काही आपलं परखड मत या ठिकाणी मांडावं.
नमस्कार, ऐकू येते? मी परेश नानासाहेब गायकवाड, मूळ वतनदार उंडव्यातले. म्हणजे आमच्या या गावातील ही शिवकालीन जमीन आम्हाला मिळालेली आहे. तेव्हापासून आमचे आजोबा वडील लढा करत आहेत, त्याचा न्याय काय अजूनपर्यंत मिळत नाही. आणि जो एजंट येतो तो तात्पुरता लोकांना फसवतो, असे अनेक लोक आहेत. त्याच्यात आमची बी फसवणूक झालेली आहे. माझ्याकडे चेकचा पुरावा आहे. तसेच ही जमीन बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाने ज्यावेळेस घेतली त्यावेळेस माझा जन्म झाला होता. 55, माझी 56 9/12/56 जन्मतारीख आहे. 55-56च्या दरम्यान बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियात आलं. हे भारत फोर्स सुद्धा भाडं 1 रुपयावर देत होतं, ते आम्ही स्वीकारलं नाही. परत गव्हर्नमेंटने जे पैसे पाठवले होते ते सुद्धा आम्ही स्वीकारले नाही. त्यामुळं आता आमचा क्लेम आहे आणि ती जमीन ही आमच्या वाडवडिलांपर्जित असल्यामुळे ही आम्हाला मिळालीच पाहिजे. कारण आमचा आता उदरनिर्वाह, 1-2 मुलं आहेत, काही झोपडपट्टी राहतात, काही कुठं राहतात, त्यांच्याकरिता जागा नाही आणि ही जागा संपूर्ण रिकामी आहे. 2 ते 3 एकर फक्त बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियामध्ये फ्रंटला आहे, बाकीची इथून तिथून सगळी मोकळी आहे. त्यामध्ये पार्थ पवार नावाच्या माणसाने हे कोणालाही विश्वासात न घेता हे व्यवहार केलेला आहे 40 एकराचा.
म्हणजे 43 एकर 30 गुंठे ही जागा असताना 40 एकराचा व्यवहार कसा केला? प्लस हे कोणाला सांगितलं नाही, एजंट वगैरे काही नाही, परंतु हे जो व्यवहार केला हे आम्हाला अचानक कळाल्यामुळे आम्ही जागृत झालो आणि इथून मागेही आमचे वाडवडील हे ह्या गोष्टीसाठी लढा देत होते, त्याला काही आम्हाला यश येत आले नाही. त्याकरता मी शेवटी यांच्याकडे आलो परिषदेकडे आणि आम्हाला न्याय मिळावा. माझ्याकडे पुरावा आहे, शिवकालीनचे पेपर आहेत, 1874चे सुद्धा पेपर आहेत, तुम्हाला बघायचं ते पहा, दाखवू शकतो मी.
वंशावळीप्रमाणे
वंशावळीप्रमाणे आम्ही
हा, ते ठेवा खाली.
1874चे पेपर आहेत, त्याच्यापासून पुढचे सातबारा आहेत. 1818 साली आमचा सातबाराच उडवला, ते गव्हर्नमेंटनी का उडवला त्याचं कारण आम्हाला नाही दिलं, न कळत हे आमच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि ही जमीन आमच्या आम्हाला ताब्यात मिळाली पाहिजे. कलेक्टर सुद्धा ह्याच्यात इन्व्हॉल्व असले पाहिजे असा आमचा आरोप वाटतोय. प्रत्यक्ष मी काय ते कागदपत्र पाहिले नसल्यामुळे मी डायरेक्ट बोलू शकत नाही, परंतु कलेक्टरने ह्यांना परवानगीच कशी दिली खरेदी खताची? एक तर ही जागा सरकारी आहे, भारत सरकार, केंद्र सरकार, नंतर आमचं नाव उडतं. नाव उडवण्याचं कारण काय ते सुद्धा दाखवलं नाही. त्यामुळे ही जमिनीवर जो अन्याय झालाय त्याला ह्या काही जे आहेत मध्यस्थी त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे आणि ह्या गुन्हा सिद्ध झाला पाहिजे. फक्त आमचीच जमीन का लाटली जाते, इतर ठिकाणी जमिनी नाहीत का, असं माझं मत आहे. एवढी जेवढी महाराष्ट्रात आहे, महारवतनच काय ॲक्वायर करता, इतर ठिकाणी जागा नाही. हे आम्हाला जमीन करण्यासाठी दिली, आम्ही काय विकलेली नाही आजपर्यंत. कुलमुखत्यार हे चेक आहे, तुम्हाला चेकची झेरॉक्स ओरिजिनल दाखवतो.
बाउन्स झालेला चेक,
चेक बाउन्स झालेला आहे,
कोणी दिलं?
त्याच्यामुळे तो करारच रद्द होतो.
त्यामुळे करार रद्द होतोय. हे बघा, त्याची तुम्ही सगळे फोटो काढून घ्या शकता.
चेक कोणी दिलाय तो?
शीतल तेजवानी
म्हणजे तुम्ही
आणि 5,000चा चेक दिलाय आणि हे आमच्या वडिलांना दिलेलं आहे.
त्यांना नोटीसही पाठवली
नोटीसही पाठवली आहे कोर्टातर्फे.
कधीचा आहे तो चेक?
त्यात 6
तारीख काय त्याची तारीख? सांगतो.
वर्ष
17/10/2006 तारीख आहे.
हा हो,
2006ला.
त्याच वेळी रद्द झाला.
त्याच वेळेस रद्द झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कायमस्वरूपी पॉवर अटर्नी त्यांच्या नावावर करून दिली.
हो, परंतु संपूर्ण लोकांनी नाही करून दिली, आमच्या घरातल्यानी सुद्धा संपूर्ण नाही, त्यात माझी सही आहे. ते आम्हाला जाणून बुजून नेले. आमचे वडील मुत्सद्दी होते, एक होते, त्यांनी बोलायचं आणि आम्ही ऐकायचं, त्यामुळे आम्ही नाईलाजाने सही केलेली.
किती जणांनी सही केली त्यावर?
हे 7-8 जणांची सह्या आहे, बाकीचे घरातल्यांच्या सह्या नाही, कारण त्या जाग्यावर नव्हते, त्यामुळे सह्या नाही.
ते शीतल यांची सही आहे, शीतल तेजवानी, आणि फॉर पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हटलेलं आहे.
शीतल तेजवानींची सही आहे. हो.
सर, काही जणांच्या डुप्लिकेट सह्या करून करून घेतले का ते?
हा,
काही जणांच्या खोट्या सह्या करून ते करून घेतले असं आहे का?
खोट्या सह्या.
खोट्या सह्या झाल्या असत्या. आणि हे 100% हे पॅरामाऊंट हेल्थवाले म्हणजे फार मोठे हे, आता ते मला शब्द सांगता येत नाही. आणि त्यांनी आम्हाला फार मोठी फसवणूक केलेली.
तुमचं हे आत्ता लक्षात का आलं? म्हणजे इतके वर्ष तुमचं काय चालू होतं?
हे आम्ही आता परवा त्या पेपरला पाहिलं, म्हणजे ह्याच्यात पाहिलं.
नाही, त्याच्या आधी तुमच्या लक्षात आलेलं नव्हतं का हा सगळा प्रकार?
नाही, आमचा व्यवहार चालू होता, म्हणजे गव्हर्नमेंटशी भांडत होतो, आमची जमीन आम्हाला द्या म्हणून.
कुणा कुणाशी तुम्ही पत्र व्यवहार केला आता लेटेस्ट या 2024-25 मध्ये आता लेटेस्ट?
24-25ला सरकार हे मामलेदार कचेरी वगैरे यांच्याबरोबर मुख्यमंत्री
आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर महारवतन परिषदेतर्फे मुख्यमंत्र्यांपर्यंत लॉंग मार्च काढला होता.
नोटीस. हो.
त्याच्यामध्ये मुंडव्याच्या जमिनीचा उल्लेख होता की ज्या जमिनी हेतूसाठी घेतल्या होत्या, बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया ह्या संदर्भामध्ये घेतल्या होत्या.
कधी काढला होता मार्च?
ह्या जमिनी शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वराज्य रक्षक शिवाजी महाराज छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेपासून मुंढवा ह्या गावाला प्राधान्य होतं, कारण त्या गावामध्ये गायकवाड नावाच्या त्यांच्या एक धर्मपत्नी होत्या. 9 धर्मपत्नीपैकी एक धर्मपत्नी शिवाजी महाराजांच्या ह्या मुंडव्याच्या होत्या. मुंडव्याला मूळ प्राधान्य दिलं होतं. तिथं धाडसी बंधू गायकवाड देशमुख म्हणून जे आहेत त्यांचं मूळ गाव आहे, तिथं वतनदार पण गायकवाडच आहेत, महार वतनदार. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे भारतीय संविधानामध्ये सर्वांना जसा बाबासाहेबांनी अधिकार दिलाय सर्वसमावेशक, तसाच प्रत्येक जातीला, रामोशी असू द्यात, मदारी असू द्यात, मुस्लिम असू द्यात, मराठा असू द्यात, देशमुख असू द्यात, पाटील असू द्यात, कुलकर्णी असू द्यात, ह्या सगळ्या वतनदारांना स्वराज्यामध्ये वतन दिलेलं आहे. ह्या वतनामध्ये संभाजी महाराजांनी दखलंदाजी कधी केली नाही, शाहू महाराजांनी त्याच्यानंतर कधी केली नाही, पेशव्यांनी कधी केली नाही. एवढंच काय तर औरंगजेबाने कधी वाकड्या नजरेने ह्या महार वतनदारांकडे कधी पाहिलं नाही किंवा कोणत्याही इनाम वतनदारांकडे पाहिलेलं नाहीये. परंतु या 50 वर्षाच्या नजदीक काळामध्ये आपण जर पाहाल तर राजकीय बडे नेते, बाबू लोक जे IAS IPS असतील यांचा या पुणे शहरावरती पगडा त्यांनी निर्माण केला. या जमिनी बळकावून आणि गिळंकृत करून प्राधान्यानं सगळ्यात मोठ्या जमिनी हा पुण्यामध्ये आहेत. आणि पुण्यामध्ये जसा अग्निपथ पिक्चर झालेला आहे, तर एक मांडवा गाव दाखवलं होतं, त्याच्यामध्ये कांचा चिना होता. त्या कांचा चिनाचं काम एक जण करत आहे आणि एक परिवार करत आहे. हे आपण शोध पत्रकारितेतर्फे आपण केलं पाहिजे. याआधी शोध पत्रकारितेमध्ये बहुतेक पत्रकारांनी आमच्याबरोबर सहकार्य केलं होतं, त्यांच्यावरती केसेस झाल्या.
नितीन पाटणवरती केस झाली होती, सचिन चिपळकरवरती केस झाली होती. माझ्या बरोबर काम करत असताना येरवड्याच्या संदर्भामध्ये, या मुकुंद भवन ट्रस्टच्या संदर्भामध्ये, या IBMच्या संदर्भामध्ये, त्या रहेजाच्या संदर्भामध्ये, त्या पंचशीलच्या संदर्भामध्ये आणि सुप्रिया सुळेंनी ज्या जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत, ज्या आरक्षित जमिनी आहेत, MRTP act नुसार जेवढे खेळाचे मैदान आहेत, महाविद्यालय आहेत, हॉस्पिटल आहेत, मार्केट आहेत, ITIचं आरक्षण आहे, या जमिनी यांनी गिळंकृत केलेल्या आहेत. आज DBLT जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबर यांची पार्टनरशिप आहे. या सगळा आवाज उठवताना आमच्यावरती केसेस झालेल्या आहेत. माझ्या वैयक्तिक स्वतःवरती CBI केस गुंतवण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु मी एक LLBचा स्टुडंट असल्यामुळं प्रत्येक केसमधनं वाचलेलो आहे आणि सरकारला, कोर्टाला, उच्च न्यायालयात दाद मागितल्यानंतर आम्हाला तिथं न्याय मिळालेला आहे. आज पुन्हा ती घटना घडलेली आहे की पार्थ पवार सारख्या एका मोठ्या बड्या या महाराष्ट्राच्या कलंकित करणारी घटना आहे की एका उपमुख्यमंत्र्याच्या मुलाकडे इतक्या मोठ्या एक महिन्याच्या आतमध्ये सगळी नावं त्या जमिनीची होतात, ही शोकांतिका आहे. ह्याच्यावरती CBI inquiry व्हावी. आमची महावतन परिषदेतर्फे एक मागणी आहे की ह्याच्यावरती अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल व्हावा, लँड माफियाचा गुन्हा दाखल व्हावा, फ्रॉडचा गुन्हा दाखल व्हावा आणि यांनी संपूर्ण यंत्रणा जी जशी एखाद्या कार्यकर्त्यावरती, एखाद्या पत्रकारावरती, एका गरीब कार्यकर्त्यावरती कार्य करत असताना 353 दाखल करता तुम्ही एक मिनिटात आणि त्याला आतमध्ये घालता, यांच्यावरती सगळे गुन्हे दाखल ताबडतोब करावे. तो अक्रम खान नावाचा एक एजंट होता, त्यांनी सगळ्या खोट्या सह्या करून आम्ही संपूर्ण अभ्यास आता करतोय, त्याच्यावरती आमच्या वकिलांची टीम बसणार आहे आणि ह्याच्या पुढे निदर्शनं आणि आंदोलनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर CBI inquiry व्हावी म्हणून आम्ही मागणार आहोत.
सर, ते मार्च जो काढला होता तर तो कधी काढला?
एवढी आमची मागणी आहे.